लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
काळी जादू उतरवण्यासाठी जादुटोणाचा इलाज करणारा भामट्याने उकळले 4 लाख रुपये. तिघांवर गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गंगाखेड येथील फिर्यादी माणिक घरजाळे, राहणार संत जनाबाई नगर, यांचा मुलगा ऋषिकेश घरजाळे याच्यावर काळी जादू केली असून ती काळी जादू उतरवण्यासाठी अंजली खुर्द, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील तिघांनी मिळून दिनांक 28 मे 2022 ते 12 ऑक्टोबर 2023 पर्यंत फिर्यादीकडून 4,39,500 रुपये घेऊन फसवणूक केली. या प्रकरणी महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक नियमानुसार दिनांक 28 जून रोजी फसवणूक केलेल्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीचा मुलगा ऋषिकेश घरजाळे हा नेहमी शारीरिक व्याधी, गुडघेदुखी, डोकेदुखी, अंग सुजणे असा त्रास होत होता. या आजारावर उपचारासाठी सुलतानपूर, जिल्हा बुलढाणा येथील दवाखान्यात नेण्यात आलं होतं. या दवाखान्यातला इसम विठ्ठल रामचंद्र साळुंके यांनी अघोरी विद्याचा उपचार असल्याचं सांगणारा कुकाजी भीमराव मिसाळ याच्याकडे नेले. कुकाजीने फिर्यादीस तुमच्या मुलाला काळी जादू केली आहे, मी सदरील काळी जादू उतरवली असं म्हणून प्रथम 25,000 रुपये घेतले. त्यानंतर 1 वर्ष 5 महिन्यात वेळोवेळी काळी जादू उतरवण्यासाठी मोबाईल फोन पे करून 2,04,500 रुपये व रोख रक्कम 2,35,000 असे मिळून 4,39,500 रुपये घेऊन फसवणूक केली. काळी जादू उतरवण्यासाठी 5 किलो लिंबू, 21 काळ्या छोट्या बाहुल्या तसेच काही जडीबुटी, सुई, दाबण, काळा कपडा, काळे तीळ, डाळ, कापूर, हळदी कुंकू अशा विविध वस्तू घेऊन फिर्यादीच्या मुलाच्या अंगावरून उतारा केला. त्यानंतर काळ्या बाहुल्यांना सुई, दाबण टोचून मुलाच्या अंगावरून उतारा केला. असा उतारा प्रत्येक महिन्यात करावा लागतो व त्यासाठी वरील सर्व साहित्य लागतं म्हणून वेळोवेळी पैसे घेतले. 12 महिने असा उतारा करूनही मुलाची तब्येत बरी झाली नाही, मात्र तब्येत बिघडत गेली. त्यानंतर फिर्यादीने कुकाजी मिसाळ यांना मोबाईल करून सांगितलं. त्यावर त्यांनी म्हटले की तुमच्या मुलाचा इलाज माझ्या राहत्या घरी बसून करतो असं म्हणून पैशाची मागणी केली. असे 1 वर्ष 5 महिन्यात एकूण 4,39,500 रुपये घेऊन फसवणूक केली. या घटनेची तक्रार आजारी मुलाचे वडील माणिक घरजाळे यांनी गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या तक्रारीवरून कुकाजी भीमराव मिसाळ, संकेत कोकाजी मिसाळ, अभिषेक भास्कर मिसाळ, सर्व राहणार अंजली खुर्द, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा यांच्यावर फसवणुकीसह महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार आणि त्याचे समूळ उच्चाटन करण्याप्रतिबंधी 2013च्या नियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.